पुणे येथे धर्मांतर विरोधी कायद्याचा आग्रह धरत हिंदू जनजागरण जन जन आक्रोश मोर्चामध्ये आर एस एस भाजपचं बुजगावणं असणारा हा भाजपचा दलाल, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाळलेला हा दलाल, हा गुलाम गोपी पडळकरानं एक भाषणामध्ये म्हटलेला आहे की शरद पवार किंबहुना विशेषतः सुप्रिया सुप्रियाताई सुळे यांच्या कुटुंबावर नाव न घेता अप्रत्यक्षपणे टीका करताना त्यांनी कॉकलेट कुटुंब असा उल्लेख करून त्यांच्यावरती अप्रत्यक्ष टीका केलेली आहे. मी या संदर्भात राजकीय भाष्य करण्या करण्यापेक्षा सामाजिक दृष्टिकोनातून याच्यावरती मी माझी भूमिका आणि मत व्यक्त करावं असं वाटतं. खरं तर जातविरहित धर्मविरहित समाज निर्मितीचं निर्मितीचं कुटुंब, जातविरहित धर्मविरहित कुटुंब असं मी ते उल्लेख करेल. ते कॉकलेट नाही, ते एक जातविरहित धर्म निरपेक्ष धर्मविरहित कुटुंब असं ते त्या ठिकाणी उल्लेख करेल. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण माणूस आहोत आणि माणूस म्हणून मानवी जीवनामध्ये मानवी जीवनामध्ये व्यवहार होणे, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मानवी व्यवहार प्रस्थापित होणं हा कॉकलेटचा मुद्दा नाही, हा सामाजिक परिवर्तनाचा, हा सामाजिक क्रांतीचा विषय, तो कॉकलेटचा मुद्दा नाही. हे भाजपची सुपारी घेऊन, भाजपच्या सरकाराचं संरक्षण घेऊन आपलं कोण काय वाकडं करतं या भ्रमात राहून हे भाजपची सुपारी घेणाऱ्या ल गोपी पडळकर नावाच्या लबाड स्वार्थी लांडग्यांना कसं कळणार ही भूमिका, ही व्याख्या, हा विचार कसा कळणार, कॉकलेटचा अर्थ कसा कळणार? जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मानवी व्यवहार प्रस्थापित होणं हा कॉकलेटचा विषय नाही, सामाजिक परिवर्तनाचा, सामाजिक क्रांतीचा विषय. आणि सरकार सुद्धा आंतरजातीयला विवाहाला प्र प्राधान्य देते ना. जाती व्यवस्था नष्ट करायचा असेल तर आंतरजातीय विवाह हा एक त्याचा प्रमुख उपाय आहे. आणि आंतरजातीय विवाह विवाहाला, आंतरधर्मीय विवाहाला विवाहाला सरकार प्रोत्साहन देते, सरकार पाठिंबा देते. आणि तशा प्रकारच्या महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारच्या योजना आहेत ना, आंतरजातीय विवाहाला पाठिंबा देणाऱ्या, सहकार्य करणाऱ्या, मदत करणाऱ्या योजना आहे ना, प्रोत्साहनपर योजना आहे ना. मग त्या योजना कॉकलेट म्हणायच्या का? त्या योजना कॉकलेट म्हणायच्या का? आणि शिवाय मला गोपी पडळकरला म्हणावं सांगावंसं वाटतं, बाबा कितीतरी भाजपचे जावाई ही ब्रा मुस्लिम आहेत. आर एस एस भाजप आणि ब्राह्मणांच्या मुली कितीतरी मुस्लिम समाजाला दिलेल्या आहेत. म्हणजे ब्राह्मण आर एस एस ब्राह्मणवाद्यांच्या आर एस एसच्या आणि भाजपचे जावाय कितीतरी मुस्लिम आणि इतर धर्मीय आहेत, त्यांना कॉकलेट म्हणणार का? याचा आधी विचार करणार, याचा आधी विच-, याचा आधी उत्तर दे. कितीतरी ब्राह्मणांचे जावाय हे मुस्लिम आहेत. आम्ही जातीचे ब्राह्मण जातीचे ब्राह्मण आमचे सोयरे मुसलमान असं एक म्हण आहे, असं म्हणतात. मग याला कॉकलेट म्हणणार का? अरे महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात त्या कुटुंबाची कुटुंब कसं असावं, त्या कुटुंबाच्या सम कसं भूमिका मांडताना, मानवतेची भूमिका मांडताना महात्मा ज्योतिबा फुले यांचा अखंड आहे. त्या अखंडामध्ये ते म्हणतात ख्रिस्ती ख्रिस्ती ख्रिस्त मोहम्मद ब्राह्मण मांग, ख्रिस्त मोहम्मद ब्राह्मण मांग धरावे पोटाशी बंधुपरी. अरे निर्मिकाचा धर्म सत्य असे एक, भांडणे कशासाठी? निर्मिकाचा धर्म सत्य असे एक, भांडण कशासाठी अनेक. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा अखंड आहे, तो मानवतावादी समाज परिवर्तनवादी अखंड आहे. गोपीचंद पडळकर तुझ्यासारख्या स्वार्थी ढोंगी आणि नौटंकी माणसाला कसं कळणार हा महात्मा फुल्यांचा विचार? फुले म्हणतात ख्रिस्त मोहम्मद ब्राह्मण मांग धरावे पोटाशी बंधुपरी. हा विचार हा कॉकलेटचा विचार आहे. अरे हा मानवतावादी विचार आहे, हा हा सामाजिक परिवर्तनाचा विचार आहे. शिवाय राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी स्वतःची मुलगी आदिवासी आदिवासी तरुणाला देऊन आंतरजाती विवाह घडवून आणले. त्यांना स्वतःची मुलगी देऊन सुरुवात केली स्वतःपासून. स्वतःची मुलगी आं आदिवासी तरुणाला देऊन आंतरजाती विवाह राजमाता अहिल्याबाईला घडवून आणले आपल्या कारभारामध्ये. आंतरधर्मी सर्व धर्म समभाव होते. म्हणून आज राजमाता अहिल्याबाई अहिल्याबाई होळकरांची भूमिका धनगराचा तो स्वतःला नेता म्हणून घेतो. मग राजमाता अहिल्याबाई होळकरांनी स्वतःची मुलगी आदिवासी तरुणाला देऊन जो आंतरजाती विवाह घडवून आणला त्याला तो कॉकलेट म्हणणार का? छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा आंतरजाती विवाहाला प्राधान्य दिलं. महामानव राष्ट्र निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा जाती व्यवस्था नष्ट करायची असेल तर आंतरजाती विवाहाला प्रोत्साहन दिलं. आंतरजाती धर्मनिरपेक्ष आणि जाती अंताचा विचार मांडला, तो कॉकलेट समजायचा का? आणि म्हणून हे आर एसने आर एस एस भाजपच्या रानातील भाजपनं पाळल्यालं हे गोपीचंद पडळकर, हा गोपी पडळकर हे बिन बुडाचं बिन गाडग्याचं बिन मडक्याचं हे बुजगावण आहे. याच्या ह्या म्हणण्यावर जास्त लक्ष देण्याचा जास्त याच्यावर भाष्य करू शकत नाही. हा मूर्ख माणसाच्या, हा अविचारी माणसाचा काही बडबडतो, काही तोंड आहे. अरे तोंड आहे का तुझं गटारगंगा आहे?
तोंड खाण्यासाठी असतं, अन्न खाण्यासाठी, शेण खाण्यासाठी नसतं. आणि हिंदुत्वाच्या भाजपचं सरकार माझ्या पाठीमागे आहे, मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस माझ्या पाठीमागे आहे, सरकारच्या संरक्षणासाठी तू काही बरगळायला लागला, तोंडाची गटारगंगा सुरू केलेली आहे, काही कुणावरही काही बोलायला लागला. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी तू काही बिन अविचार, काही कोणताही अभ्यास न करता तू काही बडबडतोय, तोंडाची गटारगंगा तू सुरू केलेला आहे. आणि त्या गटारगंगाकर गटारगंगावर गटारगंगेमध्ये दगड टाकून स्वतःच्याच अंगावरती चिखल उडवून घेण्यामध्ये काही रस नाही, काही इंटरेस्ट नाही, काही त्याच्यामध्ये फायदा नाही, तो घेऊ इच्छित नाही. त्याच्या चिखलात व चिखलात दगड मारून स्वतःच्याच अंगावरती घाण उडवून घ्यायला काय अर्थ आहे? आणि म्हणून याच्यावरती फारसे लक्ष न देता तो लक्ष द्यावा अशा एवढ्या लायकीचा तो नाही. तो राजकारणातील एक कॉकलेट आहे. कॉकलेट, राजकारणातील कॉकलेटचा नमुना म्हणजे गोपी पडळकर.